राज्यामध्ये पावसानं कहर केल्याच्या घटना समोर येत आहेत. त्यामुळे पावसाळ्यात पर्यटनासाठी निघणाऱ्या नागरिकांनी अधिक सतर्क राहण्याची गरज व्यक्त केली जाते. पावसाळ्यात अनेकांना सहलीचे वेध लागतात. या कालावधीतच पर्यटक धबधब्याखाली भिजण्याचा आनंद घेण्यासाठी तिथे जातात. काही पर्यटक तिकडे भलतेच साहस करतानाही दिसतात, पण असं साहस काही वेळा पर्यटकांच्या चांगलंच जीवावर बेतते. अशा घटना वारंवार सांगितल्या जात आहेत की पाण्याशी कधी खेळू नका, तरीही पर्यटक जीवाची पर्वा न करता धबधब्याखाली भिजण्याचा मनमुराद आनंद लुटताना दिसतात. अशाच पर्यटन स्थळी फिरायला गेलेल्या एका तरुणाचा व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये तो काळू वॉटरफॉलला फिरण्यासाठी गेला होता.
पंढरपुरातून आताची सर्वात मोठी बातमी. किरण पुरुषोत्तम घोडके याला 10 लाख रुपयांची खंडणी घेताना पंढरपूर शहर पोलिसांनी रंगेहात पकडलाय.
मात्र नसतं धाडस त्याच्या जीवावर बेतलाय. धबधब्याचं पाणी अचानक वाढलं आणि काळू वॉटरफॉलवर तरुण मधोमध अडकला.
आरोपी किरण घोडके याचा 10 लाख रुपये घेतानाचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय.
त्यानंतर काय घडलं तुम्हीच पहा.
खंडणी घेतल्याप्रकरणी किरण घोडके यांच्या विरोधात पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय.
हा व्हिडिओ पाहून धबधब्यावर जाताना 100 वेळा विचार कराल. पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील खिरेश्वर येथील प्रसिद्ध काळू धबधब्याच्या टॉप पॉइंटवर ही घटना घडली.
आताची ही सर्वात मोठी बातमी आपण Vedh Marathi news चॅनलवरती पाहत आहोत. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची व आमदार अभिजित पाटील यांची बदनामी थांबविण्यासाठी आरोपीनं 1 करोड रुपयांची मागणी केली होती.
प्रसिद्ध काळू धबधबा हा 5 टप्प्यात खोल दरीत कोसळत असतो. त्याच्या पहिल्या टप्प्याच्या ठिकाणीच म्हणजे टॉप पॉइंटवर एक पर्यटक हा पाय घसरून पडला होता.
पहिलं पेमेंट 10 लाख रुपये घेताना आरोपी किरण घोडके, राहणार अनवली, त्याच्या विरोधात नितीन सरडे यांनी पंढरपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
खाली 200 ते 300 फूट खोल दरी आणि हा तरुण काळू नदीच्या अतिवेगानं वाहणाऱ्या पाण्याच्या टोकावर अडकला होता. मृत्यूच्या दारातच अडकलेला हा तरुण कधीही पाण्याबरोबर खाली वाहून जाऊ शकत होता. मात्र काही तरुणांनी थरारक रेस्क्यू ऑपरेशन करत त्याला वाचवलंय.